या साध्या गोष्टी करत नाही ते लोक. हे बाकीचं ते काय करणार आहे? उद्वेग आणणारे आहेत. साधी साफसफाई जी आहे किंवा अतिक्रमण हटवायला ते सुद्धा कोणी तयार होत नाही. हे माझं काम नाही, ते तुमचं काम नाही, ते त्याचं काम आहे, ते त्याचं काम आहे, असे उडवा उडवीचे उत्तर. असं आहे महानगरपालिकेच्या ह्याच्यामध्ये कोणीही एक वीट जरी लावली काढली तरी महानगरपालिकेची परवानगी पाहिजे. कुठलाही धंदा तुम्ही काढला तर तो अनधिकृत आहे, त्या धंद्याला परवानगी नाही, तिथे कारवाई झाली पाहिजे. पोलिसांनी बॉम्बे पोलीस ऍक्टमध्ये सुद्धा जे वाटसरू आहेत, जे वाहनं आहेत, त्यांचा रस्ता अडवणारे जे कोणी आहेत त्यांच्यावर कारवाई करण्याचं कलम त्यांच्याकडे आहे. साध्या गोष्टी करत नाही ते लोक. हे बाकीचं ते काय करणार आहे? सगळ्याच गोष्टी ज्या वाढत चालल्या तर मला वाईट वाटलं की या वर्तमानपत्रात काही लोकांनी हेडलाईन दिली, 19 खून का किती खून झाले. पूर्वी आमच्याकडे जे नाशिकमध्ये नुसता चाकू हातात घेतला ही गावभर यांनी चाकू काढला बाहेर. आता तर काय सवय झाली आम्हाला सुद्धा वाचण्याची. मला असं वाटतं की कलेक्टर असेल, कमिशनर असेल, पोलीस कमिशनर असेल आणि जे प्लानर्स असतील त्या जिल्ह्याचे, त्यांची भूमिका याच्यामध्ये महत्त्वाची आहे. वाटेल तर अगोदर काय केलं, आराखडा केला तुम्ही 16,000 कोटी का 17,000 कोटी रुपयाचा, काय डोकं लावलं? 17,000 कोटी कोण देणार होते तुम्हाला? काय आपलं ठीक आहे. आता म्हणतात आम्ही रिंग रोड करणार. अरे कुंभमेळा 2 वर्षावर आलेला, कधी ॲक्विजिशन करणार, काय करणार, काय करणार, त्यांना माहिती आहे की नाही मला कल्पना नाही की मागच्याच वेळेला आपण 2 रिंग रोड केलेले आहेत. एक इनर रिंग रोड आहे, एक आउटर रिंग रोड आहे. तो आउटर रिंग रोड मी जाऊनच आलो त्या दिवशी, त्र्यंबकेश्वरून मी ज्या कावणायला गेलो, अतिशय उत्तम रस्ता, ते पहनेवरून जातो सगळे रस्ते. आता जिथे खराब झाला आहे ते रुंद करा, चांगले करा. इनर रिंग रोड जे आहे त्याचे काय काम आहे ते व्यवस्थित करा, चांगले करा. नवीन रिंग रोड करायचं आहे करा, माझं काय हरकत नाही. किती अडचण आहे. पहिल्यांदा ती गोदावरी नदी स्वच्छ तर करा. एवढं एक जरी काम केलं ना या महानगरपालिकेने, सरकारनं, बस आपोआप चांगला होईल आमचा कुंभमेळा. काही अधिक करण्याची आवश्यकता नाही, आपोआप होणार. सगळे रस्ते झालेले आहेत, शिर्डीचा रस्ता झालेला आहे, त्र्यंबकेश्वरचा रस्ता झालेला आहे, घाट सगळे मजबूत व्यवस्थित तयार झालेले आहेत. काय जवळजवळ सगळी 80% कामं जी आहेत पाहिजे ती झाली. आता फक्त जे आहे नदीची साफसफाई आणि व्यवस्था हे महत्त्वाचं आहे, त्याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे. मग काही नाही, अनेकांचं लक्ष फक्त जे आहे हे कॉन्ट्रॅक्ट ते कॉन्ट्रॅक्ट. आता आम्ही काय बोलायचं काय सोय नाही, पण माझ्या शुभेच्छा आहे की त्यांनी लवकर लवकर काम करावं. चला, धन्यवाद.
माहिती आहे ना मला, मी नाही लावत ते आपला जरा दर्जेदार क्वालिटीचा हवा येतो.